अजय तावरे यांना पदभारातून मुक्त करावं आणि त्यांना त्या दोन्ही पदावरून हटवण्यात यावं.
नमस्कार, पुणेकर माझामध्ये आपले स्वागत. सध्या आपण पुणे शहरातील ससून हॉस्पिटल या ठिकाणी जाहीर निषेध आंदोलन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. आपल्याबरोबर सर्व आंदोलक या ठिकाणी उपस्थित आहेत. प्रचंड तीव्र निषेध आंदोलन या ठिकाणी चालू आहे. सर, आज या ठिकाणी जे आपण आंदोलन करत आहेत, काय आपल्या आंदोलनाबद्दल आपण आज काय बोलाल?
या ससून हॉस्पिटलचे सुप्रिटेंडेंट, मेडिकल सुप्रिटेंडेंट जे अजय तावरे, डॉक्टर अजय तावरे, त्यांच्यावरती काही लोकांची विशेष मेहरबानी आहे आणि ती सुद्धा चुकीच्या कामासाठी. आता मेडिकल काउन्सिलचे जे काही नियम आहेत त्याच्यामध्ये एका याच्याकडे दोन प्रमुख पदं देत नसतात खात्याचे. आता अजय तावरेंकडे डेड हाऊस हा संपूर्ण विभाग आहे आणि दुसरा विभाग आहे तो वैद्यकीय अधीक्षक. ह्या त्यांच्याच नियमाप्रमाणे हे दोन्ही पदं एकाला देता येत नाहीत, परंतु यांना एक विशेष मेहरबानी म्हणून हे दोन्ही पदं दिलेली आहेत. म्हणजे इथे देखील त्यांच्यावर कोणीतरी खास मेहरबानी केलेली दिसते. तिसरी गोष्ट, रुबी हॉलच्या किडनी रॅकेट प्रकरणामध्ये मुंबई उच्च न्यायालयाचे माजी न्यायमूर्ती यांच्याकडून त्याची चौकशी चालू आहे आणि त्या चौकशीमध्ये अजयच्यावरती चौकशी समितीने ताशेरे ओढलेले आहेत. तरीसुद्धा त्यांना एप्रिल 2022मध्ये निलंबित करण्यात आलं होतं, परंतु त्यांना अजून चौकशी पूर्ण झाली नाही, त्यांना क्लीन चिट मिळालेली नाही, तरीसुद्धा त्यांना परत कामावर घेण्यात आलं, परत त्यांना त्याच पदावर घेण्यात आलं. हे कशामुळे होते, यांच्या मागं कोण आहे? कारण हे अशा भ्रष्ट माणसाकडे जर हा कारभार दिला तर ससून रुग्णालय हे गोरगरिबांचं, ज्यांच्याकडे पैसे नाहीत, आर्थिकदृष्ट्या दुर्बल आहेत, अशांसाठी हे रुग्णालय, आणि त्यांच्याकडे त्यांचा कारभार जर अशा माणसाच्या हाती दिला तर रुग्णांचं भवितव्य काय होईल हा खरा मोठा प्रश्न आहे. म्हणून आमची अशी मागणी की त्या समितीची चौकशी पूर्ण होईपर्यंत अजय तावरे यांना पदभारातून मुक्त करावं आणि त्यांना त्या दोन्ही पदावरून हटवण्यात यावं, ती प्रमुख मागणी.
अच्छा, हे आपण जे मागणीचं जे निवेदन आहे ते आपण कोणाला देणार आहे आता?
आता आम्ही ससूनचे जे डीन साहेब आहेत त्यांना आम्ही आता हे निवेदन देणार आहोत. त्याचबरोबर आरोग्य संचालक यांनासुद्धा, त्याचप्रमाणे आरोग्यमंत्री माननीय महाराष्ट्र राज्याचे त्यांना देखील आम्ही निवेदन देणार आहोत.
जे आज आंदोलन या ठिकाणी आपण घेतलेलं आहे त्या आंदोलनाबद्दल आपल्याला काय वाटतं, काय बोलाल तुम्ही?
आज आम्ही जे ससून हॉस्पिटलसमोर आंदोलन केलेलं आहे, आंदोलन घेण्याचं कारण म्हणजे डॉक्टर तावडे हे अतिशय घोटाळेबाज माणूस आणि त्यांच्यावर किडनी दाखलचा गुन्हा दाखल असताना त्यांना तरीही त्या पदावर घेतलं, तर हे कसं काय घेतलं? त्यांच्या पाठीमागं कोणचा हात आहे, कुणाचा हात आहे? आणि त्यांचे बरेच त्यांच्यावर गुन्हे दाखल असताना सुद्धा ससून हॉस्पिटलमध्ये त्यांच्या पाठीमागं कोणचा मोठा असा ठाम एक नेता थांबलेला आहे किंवा कोणत्या पक्षाचा त्याच्या पाठीमागं पाठिंबा आहे हे कळलं पाहिजे. आणि आज जे गोरगरीब लोक ज्यांना इतर दवाखान्यामध्ये जाण्याची म्हणजे योग नसतो आणि ते ससून हॉस्पिटल ते योग्य समजतात आणि त्यांना ससून हॉस्पिटललाच यावं लागतं. तर ससून हॉस्पिटलमध्ये अशा या डॉक्टरांवर विश्वास ठेवायचा कसा? तर हे सगळं बघून आम्ही हे आंदोलन घेण्याचं पाऊल उचललेलं आहे आणि जास्तीत जास्त आमची मागणी 8 दिवसापर्यंत असणार आहे. जर आम्हाला 8 दिवसात जर काय निर्णय नाही लागला तर आम्ही ह्याच्यापेक्षा जास्त तीव्र आंदोलन करणार.
न्यायालय प्रक्रिया चालू असताना सुद्धा आपण या ठिकाणी त्या एका उच्च पदावर या ठिकाणी अजय तावरेला बसवता आणि या तावरेकर या ठिकाणी दोन दोन या ठिकाणी खाती आहे. शव इंद्रिया म्हणजे आपलं डेड हाऊसचं खातं त्यांच्याकडं, अधीक्षक त्यांच्याकडं. आम्हाला या ठिकाणी सरकारला या ठिकाणी विचारायचं आहे की आज एक भ्रष्टाचारी माणूस जर या खुर्चीवर बसला तर आपल्याला भ्रष्टाचार होईल आणि या ठिकाणी आपल्या सर्व गोरगरीब जनता या ठिकाणी आहे. आज ससून हॉस्पिटल हे गोरगरिबांसाठी आहे, म्हणून आम्हाला या ठिकाणी सन्माननीय महाराष्ट्राचे आदरणीय मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब, त्याचबरोबर महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री सन्माननीय आमचे नेते अजितदादा या जिल्ह्याचे पालकमंत्री आहे. आम्हाला यांना त्यांना विनंती करायची की आपण या ठिकाणी ह्या ससूनच्या ज्या अजय तावरेला लागोपाठ या ठिकाणी 8 दिवसामध्येच त्याला या ठिकाणी दुसरा चार्ज द्यावा. आम्ही म्हणत नाही त्यांना काढून टाका किंवा काय, परंतु त्याची न्यायालय प्रक्रिया जोपर्यंत पूर्ण होत नाही तोपर्यंत याला राहण्याचा या ठिकाणी अधिकार नाही. जर आपण या ठिकाणी जर असं केलं नाही तर या ठिकाणी आत्ता आम्ही 100-200 आलेलो आहे. शाहू फुले आंबेडकर विचार मंचाच्या वतीनं संपूर्ण पुणे शहर या ठिकाणी बंद केल्याशिवाय राहणार नाही, हा इशारा आम्ही या ठिकाणी या प्रशासनाला देत आहे.
आज या ठिकाणी हे जे तीव्र आंदोलन आपलं चालू आहे तर या आंदोलनाची दखल न घेतल्यास आपली काय भूमिका असेल पुढची?
सगळ्या जनतेचं म्हणणं असं आहे की बाबा हे जे करतात यांचं नाव ॲक्च्युली त्या किडनी रॅकेटमध्ये पण आलं होतं, त्यामुळे यांनी स्वतःहून राजीनामा द्यावं की नाही तर आम्ही आंदोलन अजून तीव्र करणार आहोत.
अरे या तावऱ्याचं करायचं काय? या तावऱ्याचं करायचं काय?
ठिकाणी जे आंदोलन केले आपली काय भूमिका असेल?
आमची एवढीच मागणी आहे की जर ते निर्दोष असतील तरी न्यायालयीन प्रक्रिया होऊन द्या, त्यानंतर जे काय होईल ते स्पष्ट होईल. जर ते त्यात दोषी आढळले तर हे कोणावरती होणार? जर त्या आरोपांमध्ये जर सत्य असन आणि ते दोषी आढळले त्यानंतर काय? म्हणजे तुम्ही एखाद्या चुकीच्या माणसाला ह्या पदावरती बसवलं आहे.
त्याची कारवाई त्याच्यावर चालू आहे, न्यायालयीन चौकशी पूर्ण झाल्याच्या नंतर
हो, त्यासाठीच आम्ही इथं आंदोलनाला आलो आहे. जर ते या पदावरती आले नसतं आम्ही इथं आंदोलन केलं नसतं. आमची मागणी सरकारपर्यंत ही जायला पाहिजे आणि आमची मागणी योग्य आहे, सरकारला पण माहिती आहे. आम्ही काही चुकीच्या पद्धतीने आंदोलन करत नाही.
अरे या तावऱ्याचं करायचं काय? या तावऱ्याचं करायचं काय? अरे.